नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आशा आहे की तुम्ही सगळे छान आणि मस्त असाल. आज आहे रविवार आणि आज नाश्त्याला पोहे केले होते. नाहीतर नेहमी चपाती भाजी असतेच नाश्त्याला, त्यामुळे मग आठवड्यातून एकदा किंवा दोन वेळा शनिवारचं किंवा रविवारचं असं काही ना काही नाश्त्याला करते. तर आज मागच्या अंगणामध्ये आवाज खूप येत होता पत्र्यावरती, तर बघितलं तर माकडं आली होती 4-5. तर वरचेवर सारखं अधूनमधून मागच्या अंगणामध्ये अशी झाडावरती माकडं येत असतात, तर आजही आली होती. पाठीमागे आलेच होते, तर म्हटलं की चला तुम्हाला एक छोटासा मागच्या अंगणातला टूर देऊयात. तर अंगण वगैरे काही नाही, छोटंसं असे मी रोपं वगैरे पाठीमागे लावलेली आहेत. तर हे आंब्याचं कोय टाकली होती खाऊन मुलांनी, तर त्याचं एक रोप आलेलं आहे आंब्याचं. आणि आळवाची पानं मला खूप आवडतात, आळवाची वड्या, तर ती लावली होती मम्मीकडून आणून, तर ती लावली आहेत बरी. दोन प्रकारचे आहेत, आधी एक लावलं होतं, नंतर मम्मी आता आलेली तेव्हा तिने एक लावलं होतं. त्यानंतर इथे शेवग्याचं टाकलं होतं मम्मीने, बी आली होती तेव्हा. तर खूप इतकं असं मोठं वाढलेलं आहे, माझ्या खांद्याच्या वर आलेलं आहे. दोन आहेत रोपं लावलेली, तर छान वाढलेली आहेत. आणि इथे मम्मीने अशी काय काय घेवडा आणि काय काय टाकलेले आहेत बरेच, तर मिक्स आहे सगळं, तर त्यामुळे कोणतं कोणतं रोप कोणतं वेला कशाचं आहे ते माहीत नाही, तर ते आलेले आहेत. आणि खाली छान असं तिथे फुलाचं एक रोप आलेलं आहे, ते माहीत नाही मला फुल कसलं आहे. आणि थोडंसं मागे धूळ वगैरे झाली होती, तर ते सुद्धा लोटून घेतलं. 2 दिवस पाऊस नाही आहे, 2 दिवस छान असं सुकलेलं आहे पाठीमागे, नाहीतर पावसामुळे पूर्ण असं शेवाळलं होतं. तर ते पण म्हटलं मागे आलं तर झाडून घेऊयात. थोडेसे पाठीमागे मी मागच्या पायरीवरती थोडेसे शेंगदाणे टाकले होते माकडाला दाखवून, तर ते खाली आलं होतं. बघते हो कसं. शेंगदाणे आणजा अजून जा थोडेसे. हे घरात येईल थांब.
मारते.
हो हो थांब. देते तुला. हे बघ, हातामधनं खाते. कसलं भारी. हातामधून खाते.
अरे
हात पकडला.
येऊ.
घे घे, ते ठेवते खाली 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 ठेवते, खाली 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 खाली. घ्या.
हात घेऊन थोडा हात धु, हात धु.
काय बोलायचं ते बघ, तिथे एक बसले.
काय नाही करत, काय नाही करत.
नको मला.
बापरे, मारायचं नाही मला.
मग आपल्याला असं पण करते बा.
होय.
असं. काय
माणसासारखे हात पाय.
म्हणजे आपल्या तोंडावर असं काय तर खाजवतेल असते ना, म्हणजे असं हा असं केलं तरी पण असं करते ना, तसं केलं.
तू तिथे एक बघायला लागले खालून.
मला वाटलं समोसा आहे तिकडं.
जा अजून शेंगदाणे आण थोडेसे.
आणि तिथं वरती चाल.
नको बास. बघायला लागलं.
मम्मी, हा व्हिडिओ एकदा दाखव की. असले माकड तोंडाचं.
माकडच आहे ते, माकड तोंडाचंच असणार ना.
पडते का बघ मागं.
संपलं. थांब.
बाहेर नाही जात, फक्त पाठव.
उई, ओ ओ बाबा, भिंतीवरून उडी मारली कसं काय?
होय, उड्या मार. ते बघ कसे बसलेत दोघं.
असं वाटतं तो पप्पा ना छोटा भाऊ आहे, होय ना?
होय दादा, काय चाललंय?
चला.
चाल. अगं काय आलो. बांध केलं घ्या. हात मिठा कर.
हा,
अरे, हे माझ्याकडे निळ पण आहे, पण ते नंतर वापरणार, मम्मी बोलते.
ते संपल्यावर ते वापरायचं. उद्या करू का?
आत्ता.
उद्या करते ना.
नाही.
संध्याकाळची वेळ झालेली, आज फ्रेंडशिप डे आहे, त्यामुळे आज दुपारी सगळे मित्र वगैरे आलेले श्रीचे आणि प्रेमचे. त्यांनी छान असं फ्रेंडशिप बँड एकामेकाला बांधला आणि छान असं फ्रेंडशिप डे साजरा झाला. पण फक्त फ्रेंडशिप डे दिवशी बँड बांधला म्हणून फ्रेंडशिप असते किंवा फ्रेंडशिप साजरी करतो तर तसं नसतं. तर मनामधून एकामेकांसाठी ती मैत्रीची भावना हवी आणि फ्रेंडशिप कायमचंच असतं, त्यामुळे एका दिवसापुरतीच नसते मर्यादित. आणि आज मला खूप छान वाटलं कारण मला प्राणी खूप आवडतात आणि सकाळी माकडं आलेली तर वरचेवर म्हणजे आधीमधून ते येत असतात, पण आज नेहमी मला भीती वाटते त्यांना म्हणजे खाऊ वगैरे द्यायला, कारण असं ऐकून होते की माकडं मारतात किंवा हे करतात. तर आज का माहिती का मला वाटलं त्याला खाऊ म्हणजे खायला त्याला द्यावं आणि द्यायला गेले तर थोडंसं भीती वाटत होती की काहीतरी करणार तर नाही ना, पण त्याला मी खायला दिलं आणि त्याने मला काहीच केलं नाही. खूप छान वाटलं. त्याने हात माझ्या हातामध्ये घेतला आणि त्याचा हात इतके छान आणि मऊ मऊ होते, तर खूप भारी वाटलं मला. आणि मी त्यांना प्राणी खरं तर आपल्याला घाबरत असतात, माणसांना घाबरत असतात, कारण माणसंच प्राण्यांना जास्त त्रास देतात आणि आपण त्रास दिला तरच प्राणी आपल्याला इजा पोहोचवतात, नाहीतर प्राणी काहीच करत नाहीत, खूप निरागस असतात. आणि आज तर मला त्या माकडांशीच मैत्री केल्यासारखं वाटतंय. तर चला आता श्रीला हवे होते फ्रेंच फ्राईज, तर त्याला असं काही ना काही चटकमटक हवं असतं. खूप फूडी आहे तो. तर बऱ्याच दिवसापासून त्याचं चालू होतं की फ्रेंच फ्राईज कर, फ्रेंच फ्राईज कर. आणि काल बटाट्याची गाडी आली तर मला ढकलून ढकलून घालवलं की मोठे मोठे बटाटे घेऊन ये फ्रेंच फ्राईज करायसाठी. आणि आज मला फ्रेंच फ्राईज हवेच आहेत, नाहीतर मी जेवणारच नाही आहे. तर म्हणजे चलो तुला करून देते. तर इथे मी दोन मोठे मोठे बटाटे घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि त्याची सालं काढून घेतली आणि एकीकडे तेल गरम करत ठेवले. फ्रेंच फ्राईज अगदी सोपे आहेत, फार काही त्यामध्ये लागत. आणि लांब लांब जसं असतात आपल्या बोटाच्या आकारा इतके असे लांब लांब त्याचे पीसेस कट करून घेतले. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि कॉर्नफ्लोअर, त्यामुळे छान असे कुरकुरीत होतात. 2 ते 3 चमचे फक्त वरतून कोटिंगसाठी कॉर्नफ्लोअर जरासं घालायचं आणि सगळं पूर्ण फ्रेंच फ्राईजला लावून घेतलं. त्यानंतर फ्राय करून घेतले. गॅस जास्त मोठा नाही करायचा, नाहीतर मग वरतून करपतात आणि आतमधून असे कच्चे राहतात. मीडियम गॅसवरतीच करायचं, छान असे लालसर होईपर्यंत परतायचं, म्हणजे छान असे क्रिस्पीनेस त्याला येतो. फ्रेंच फ्राईज मी कायम घरीच बनवते. श्रीला खूप आवडतात फ्रेंच फ्राईज, त्यामुळे आधीमध्ये मागत असतो. आता हे खूप दिवसांनी बनवले होते आणि जास्त करून त्याला अशा गोष्टी आवडतात चटकमटक, आणि मी जास्त करून घरातच बनवून देते. तर बाहेरच्यापेक्षा घरात कधीही केलेलं कधीही चांगलं. आणि फ्रेंच फ्राईज तर किती महाग आहेत बाहेर. एका फ्रेंच फ्राईजच्या याच्यामध्ये 2-3 किलो बटाटे येतात, तर त्यापेक्षा घरीच बनवून दिलेलं कधीही चांगलं. त्यामुळे मग घरीच बनवून देते मुलांना मी.
ऐक.
अरे मम्मी, आता
हां, बोल.
समोर काय करता सांगू? समोर सारखं सारखं मग बॉल देत नव्हता, तर हव्यात आला आणि ते बघ की, तर काल तेव्हा पोरगी अशी हव्यात किक मारली, तशी मारली, बरोबर गोलीतून गेलाय बॉल.
सॉस घेतला.
सॉस.
सॉस ही सॉस.
मम्मी, तू लय मस्त बनव.
मम्मीला नाही ठेवला तू दोन दिवसात रे.
त्या दोघांना दिलं आणि बाकीचे उरलेले आहे त्याच्यावरती पेरी पेरी मसाला होता माझ्याकडे, तर तो त्यावरती भुरभुरवला.
छोटा सा घर बनाता हूँ ताकि मैं रह सकूं।
कसं झालं?
फाइनली गाइस, मेरे पास जो भी रिसोर्सेज थे उससे मैंने एक छोटा सा घर बना लिया है।
एक नंबर.
जल्दी से देखो कैसा लग रहा है। यार कितना सही है। यार मैं घर बनाने में पहले से एक्सपर्ट हूँ।
खुश?
हा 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 उद्या पण.
मैंने बहुत अच्छे अच्छे घर बना रखे हैं।
हां, उद्या रोज रोज.
कितना सही घर बनाया है। मैं पहले से ही।
फ्रेंच फ्राईज घेतले, चहा घेतला आणि पाठीमागं बघते तर परत माकडं आली होती संध्याकाळी. तर चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.